सन्माननीय व्यासपीठ, येथे उपस्थित सर्व प्राध्यापक भगिनी, तसंच येथे उपस्थित सर्व प्रिय मैत्रिणींनो, तसंच प्राध्यापक बंधू, आज मला इथे बोलवलं म्हणून सगळ्यात आधी मी आयोजकांचे आभारी आहे. विद्येची देवता माता सरस्वती, तसंच ही विद्या आपल्या सगळ्या महिलांपर्यंत किंवा मुलींना ही विद्या अर्जन करण्याचा हक्क देणाऱ्या आपल्या माता सावित्रीबाई फुले यांना नमन करून मी माझ्या वक्तव्यास सुरुवात करते. मैत्रिणींनो, आज मला विषय दिला होता सोशल मीडिया व युवती. थोडंसं सायबर क्राईम पण त्याच्यामध्ये मी सांगेल. तर बघा, आजचं 21सावं शतक आहे. आपण या 21व्या शतकातले प्रवासी आहोत आणि हे 21सावं शतक हे ज्ञान आणि विज्ञानाचं युग आहे, तसंच हे डिजिटल युग आहे. सगळ्यांना माहिती आहे, गणित विषय, माझा गणित विषय आहे. आणि रॉजर बेकन यांनी म्हटलं होतं, "Mathematics is the gate and key of all sciences." का बरं म्हटलं होतं? खूप सारे शास्त्र आपल्याला माहिती आहे, भौतिक, जीव, रसायन, भूगर्भ किंवा इतर खूप सारे शास्त्र आहे, पण त्यांना म्हणजे त्यांच्या मागे अत्यंत भक्कमपणे असलेलं गणित हे एक महत्वाचं आहे आणि याच्याच बळावर आपल्याला प्रगती झालेली दिसून येते. पूर्वीचा काळ आणि आताचा काळ हा खूप बदलला आहे. आपल्याला खूप सुविधा मिळालेल्या आहेत आणि आपण या भौतिक सुविधांच्या युगामध्ये जगत आहोत. प्रत्येक गोष्ट आपल्याला जी आहे ती या भौतिक प्रगतीमुळे मिळत आहे. तर मैत्रिणींनो, हे डिजिटल युग आहे आणि आपण आपला विचार केला तर आपलं बालपण लक्षात घ्या. अगदी आपण शैशवावस्था, अगदी छोटं असतो बाळ, तेव्हापासून तर बरेचसे शब्द आपल्याला माहिती नसतात. अगदी पाण्याला मम्मम म्हणतो किंवा पशु किंवा काय गाय वगैरे याला हंबा म्हणतो आणि हळूहळू हळू त्या बाल्यावस्थेतून आपल्याला कळायला लागतं. आणि बाल्यावस्था, त्याच्यानंतर पूर्व बाल्यावस्था, उत्तर बाल्यावस्था, किशोरावस्था आणि मग ही युवा अवस्था. मैत्रिणींनो, तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की आपला भारत देश काय आहे, तर हा जास्तीत जास्त युवकांचा देश आहे, म्हणजे तरुणाईचा देश आहे. मागे ज्यावेळेस 2020 साली यायचं होतं, त्यावेळेस डॉक्टर APJ Abdul Kalam म्हणाले होते की 2020 साली भारत काय बनेल? महासत्ता बनेल. परंतु हा जो मोबाईल आहे, कामाचा पण आहे आणि थोडासा आपल्याला त्रासदायक पण आहे. ज्याप्रमाणे तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की विज्ञानाचे फायदे पण आहेत, तसे काय आहेत, तोटे पण आहेत. अगदी त्याच पद्धतीने आपण हळूहळू आपल्या व्यक्तिमत्वात बदल करून इथपर्यंत आला आहात. सगळ्या मुली किंवा आम्ही देखील आमच्या आमच्या आणि तुमच्या मागे आपलं घर, आपलं कुटुंब, आपले शाळेतील शिक्षक, त्यानंतर महाविद्यालयातील सर्व शिक्षक यांचा हात असतो आणि हळूहळू आपलं व्यक्तिमत्व हे घडत असतं. सगळ्यांना पर्सनॅलिटी माहिती आहे की आपल्यामध्ये आपला जो विकास होत असतो, सर्वप्रथम आपला शारीरिक विकास होतो, त्यानंतर आपला कारक विकास होतो, त्यानंतर आपला नैतिक विकास होतो, तसंच आपला सामाजिक विकास होतो, असा अनेक अंगाने भावनिक विकास होतो. अनेक अंगाने विकास होत असताना कधी आपण युवा अवस्थेत येतो हे कळत नाही. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला सांगायला मला आनंद वाटतो की तुमचं हे जे वय आहे, ही जी तारुण्यावस्था आहे किंवा युवती आहात तुम्ही, तर हीच आपल्या स्टेपिंग स्टोन ऑफ आपल्या म्हणजे करिअरचा स्टेपिंग स्टोन आहे. आपल्याला बरेचदा ह्या म्हणजे हा जो अभ्यास असतो तो करताना खूप कंटाळा येतो की जाऊ दे मी नाही करत किंवा मी नंतर करेल, पण अत्यंत महत्त्वाचे हे 4-5 वर्ष तुमच्या जीवनातले आहे. आता आपण जर युवती म्हटलं किंवा तरुणाई म्हटलं तर युवतीलाच तरुणी, किशोरी, बाला, त्याच्यानंतर श्यामा, रमणी, सुंदरी असे खूप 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 नावं दिलेले तुम्हाला दिसतात. मग आता जसं आपण म्हणतो की तरुण किंवा जो काही युवा आहे, युवा वर्ग आहे, तर हा युवा वर्ग कोणता असायला असतो? तर युवा वर्ग म्हणजे ज्यांच्या अंगामध्ये सळसळणारं रक्त आहे, ज्यांच्यामध्ये प्रचंड उत्साह भरलेला आहे, जे प्रत्येक गोष्ट करायला अगदी तत्पर असतात आणि ज्यांच्यामध्ये प्रचंड असा आत्मविश्वास आहे की मी प्रत्येक गोष्ट करीनच, अशी जी आपल्या जीवनातली अवस्था असते ती कोणती पण असो, पण आज युवा पिढीला आपण म्हणू शकतो की तरुणाईमध्ये हे सगळं आपल्याला पाहायला मिळतं. आणि सगळ्या माझ्यासमोर तुम्ही मुली बसलेल्या आहात, युवती बसलेल्या आहात. तर मैत्रिणींनो, आजचा विषय आपला आहे सोशल मीडिया आणि युवती. आता बघा, आपण बघतोय की आजचं जरी इतकं प्रगत सगळं झालेलं आहे, विज्ञान तंत्रज्ञान पुढे गेलंय, डिजिटल युग आहे, तरी सुद्धा आपल्याला सगळ्यात म्हणजे आपल्या कदाचित दुसऱ्या देशांना की आपला भारत देशामध्ये तरुणाईचा देश आहे, या देशाने खूप पुढे जाऊ नये, कारण की आपली शक्ती एकवटली तर आपण काय करू शकतो. आणि आजचं हे तुम्ही जे मनुष्यबळ आहात, म्हणजे प्रत्येक तरुणी, तुम्हाला प्रत्येकाला माहिती आहे की आई ही घरादारापुढे नाही असं म्हटलं, शिकलेली आई ही काय घरादारापुढे नाही, म्हणजे आजच्या मुली या उद्याच्या गृहिणी आहेत, माता आहेत. आणि म्हणून कोणी ठरवलं तर आपण आपल्या देशासाठी खूप आपल्या देशाचा विकास करू शकतो, सोबतच आपलाही विकास करू शकतो. आणि म्हणून किंबहुना पाश्चात्य देशांनी प्रगती व्हावी हा तर त्यांचा मोटो होताच, हे तर त्यांचं ध्येय होतंच, परंतु कुठेतरी या तरुणाईचं जे सळसळतं रक्त आहे किंवा यांच्यामध्ये जे गट्स आहे, यांच्यामध्ये जे कौशल्य आहे, क्षमता आहेत आणि त्यांच्या बळावर हे पुढे जात आहे, कुठेतरी थांबवण्याचा मार्ग म्हणून सोशल मीडिया थोडासा तिथे घातक ठरतो. आता सोशल मीडिया म्हटलं तर काय, जो परस्पर संवाद असतो, जसं कम्युनिकेशन असतं, आपण एकमेकांना बोलत असतो जनरली, असाच संवाद, तसंच वेगवेगळी सामग्री किंवा माहिती आपल्याला मिळते, पण कशा माध्यमातून? ऑनलाईनच्या माध्यमातून. आज अगदी मोबाईल ही आवश्यक गरज झालेली आहे. पण मैत्रिणींनो, या मोबाईलच्या किती आहारी जावं हे सुद्धा तुम्हा सगळ्यांना ठरवावं लागणार आहे. कारण की आपल्या प्रगतीत ज्याप्रमाणे मोबाईलचा खूप मोठा वाटा आहे, त्याच पद्धतीने काही वेळेस जर आपण आपला अमूल्य असा वेळ त्या वेगवेगळ्या मोबाईलवर असलेल्या सोशल मीडियामध्येच खूप वेळ घालवत असू तर मात्र आपल्याला इथे काय होतंय, तर आपला वेळ तिथे जातोय आणि आपल्याला आयुष्यात जे करायचंय की तुमचं जे ध्येय आहे, तुमचं जे उद्दिष्ट आहे, त्याच्यापासून तुम्ही काय होताय, परे होताय, म्हणजे काय वेगळ्या मार्गाला जात आहे. मैत्रिणींनो, सांगायला मला आनंद होतो की बऱ्याचशा मुलींकडे आई वडील अजूनही मोबाईल देत नाही, पण आपल्याला त्याच वेळी असं पण चित्र दिसतं की अगदी बसमध्ये किंवा कुठल्याही ठिकाणी जर अगदी छोटंसं बाळ बघितलं तर त्यांचे आई किंवा वडील तो रडत असेल, हट्ट करत असेल तर सर्रास त्याच्या हाती मोबाईल दिला जातो आणि ते इतके ॲडिक्ट झालेले, हळूहळू हीच मुलं मोठी होऊन आपल्याला म्हणजे त्यांच्या करिअरमध्ये तो मोबाईल फायद्याचा पण ठरतो आणि कधी कधी घातकही ठरतो. तर हे सांगत असताना या सोशल मीडियामध्ये कोणकोणते सोशल मीडिया तुम्हाला माहिती आहे? कोण सांगेल बरं मला कोणकोणते सोशल मीडिया आहेत? व्हॉट्सअप, फेसबुक, अजून काय? इंस्टाग्राम. मग तुम्ही पण वापरतात का? तुमच्याकडे सगळ्यांकडे मोबाईल आहेत ना? हा, मग आता बघा या सोशल मीडियामध्ये सगळ्यात पहिलं आलं फेसबुक, खूप जुनं, 2004 मध्ये मार्क झुकेरबर्ग यांनी. त्यानंतर व्हॉट्सअप, यूट्यूब, त्यानंतर इंस्टाग्राम, टेलिग्राम, त्यानंतर लिंक्डइन, गुगल, ट्विटर, स्नॅपचॅट, असे कितीतरी आहे. काही काही तर आम्हाला पण म्हणजे वेळ नसतो त्यामुळे फारसे लक्षात येत नाही. मग आता लक्षात घ्या की या सगळ्यांचा आपल्याला कितपत वापर करायला हवा. बघा फेसबुक, आता फेसबुक आहे, आपल्याला फेसबुकला बरेचसे मित्रमैत्रिणी कनेक्ट असतात आणि आता इथे काय होतं की समोरची व्यक्ती त्या फेसबुकला काहीतरी चित्र लावते किंवा एखादा फोटो लावते, पण त्याच्या मागे नेमकं कोण असतं हे आपल्याला नेमकं कळत नाही. आणि बरेचदा तुम्ही पेपरला वाचतात की बऱ्याचशा तुमच्यासारख्या मुली किंवा युवती इथे थोडासा फसगत होण्याची शक्यता असते, कारण काही वेळेस फेसबुकला जो मेसेंजर दिलेला आहे त्याच्यावर मेसेज पण येत असतात आणि आपल्याला काय वाटतं की समोरची व्यक्ती ही जर आपल्याशी चांगलं बोलत असेल तर आपण त्याच्याकडे म्हणजे सारखा सारखा संवाद ऑनलाईन होत जातो. आणि कुठेतरी बरेचदा पेपरमध्ये आपल्याला येतं की या मुली फसल्यात किंवा कुणीतरी कुठेतरी बोलवलं, त्या मुलींचा घात झाला किंवा लग्नाचा आमिष दाखवलं आणि प्रत्यक्षात तिथं काहीच नव्हतं. तर अशा बऱ्याचशा गोष्टी किंवा पैसे मागणं झालं किंवा आपल्याला आपल्याच फोटोवरून ब्लॅकमेलिंग करणं झालं, तर अशा सायबर गुन्हेगारी ही खूपच प्रमाणात वाढलेली आहे. तर त्याच्यामुळे आता फेसबुक झालं, व्हॉट्सअप झालं, व्हॉट्सअपचा पण वापर आपण करतो दिवस आणि रात्र, आपल्याला म्हणजे चैनच पडत नाही की 2-2 मिनिटाने, म्हणजे इतकं ॲडिक्ट होऊन गेलेलं आहे सगळेच. मी असं म्हणत नाही की जवळपास म्हणजे 4.7 अब्ज लोक हे सतत मोबाईल किंवा सोशल मीडियावर असतात. आणि याच्यामध्ये असं होतं की व्हॉट्सअपवर पण खूप सारे मेसेज येत असतात, आपल्या मैत्रिणींचे असतील किंवा इतर मित्रांचे असतील, आईचे असतील, वडिलांचे असतील आणि मेन म्हणजे टीचरचे असतात. आणि आज मोबाईल आवश्यक पण झालाय. आपल्याला मोबाईल कितपर्यंत वापरायचा आहे आपण ठरवायचं आहे, कारण की काही महत्त्वाचे मेसेज पण त्याच्यावर येत असतात. आणि किंबहुना आपण काही वेळेस खूप सारा तुमचा जो वेळ आहे की जो तुम्ही अभ्यासात घालवायला पाहिजे किंवा तुम्ही चांगल्या गोष्टींमध्ये ते करायला पाहिजे, तर तो न घालवता सतत व्हॉट्सअपवर याचा मेसेज आलाय का, त्याचा मेसेज आलाय का, कंटिन्यू आपण व्हॉट्सअप बघत असतो. तर इथे कुठेतरी आपण स्टॉप केलं पाहिजे असं मला वाटतं. आता ह्या व्हॉट्सअपमधून पण APK files किंवा काहीतरी कोणत्या तरी फाईल्स ते उघडून, म्हणजे जर आपण चुकीने उघडली तर काय होतं, आपला डेटा पूर्ण सायबर गुन्हेगार जे असतात त्या आपल्याला कळतही नाही कुठे गेला आपला डेटा, आणि त्याच्यातून सुद्धा आपल्याला त्रास होऊ शकतो. त्याच पद्धतीने यूट्यूब, आता यूट्यूब जर घेतलं तर यूट्यूब फायद्याचं पण आहे आणि यूट्यूब तसं घातकही आहे. आता यूट्यूबवर नको ते व्हिडिओ भरपूर अपलोड केलेले असतात, म्हणजे भरपूर भरपूर, आणि नेमकं आपलं मन आपल्याला मनोरंजनासाठी आपण तेच व्हिडिओ बघत असतो. असं बघितलं तर यूट्यूबला विद्यार्थ्यांसाठी भरपूर अशा काही वेबसाईट आहेत, MPSC असेल, UPSC असेल किंवा तुमच्या क्षेत्राशी निगडीत तुमच्या विषयांचे सुद्धा तिथे लेक्चर्स असतात. पण मग म्हणूनच इथे सांगण्याची वेळ येते की सोशल मीडिया जरा जपूनच युवती मैत्रिणींनो किंवा मुलींनो, कारण की सोशल मीडिया हे आपल्या आयुष्याला टर्निंग पॉइंट पण देते किंवा मागे पण खेचत असते. जर आपण त्याचा योग्य वापर केला तर आपण कुठेतरी यश संपादन करू शकतो, पण त्याच्या विरुद्ध जर आपण त्याचा अयोग्य वापर केला तर मात्र आपल्याला कोणतंच यश संपादन होत नाही आणि आपली प्रगती ही खुंटत असते. तसंच इंस्टाग्राम. आता इंस्टाग्राम बरेचदा आपण म्हणतो की आता यूट्यूब कोणी बघत नाही, सगळेजण इंस्टाग्राम, कारण का मोबाईल हातात धरला की आपण भर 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 पोस्ट जी आवडेल ती बघतो आणि बाकीचे पुढे सारत असतो, म्हणजे पुढे काय पुढे टाकत असतो. मग आता ह्या इंस्टाग्रामवर सुद्धा बऱ्याच गोष्टी चांगल्या तसंच वाईट असतात. तर बघा, व्हॉट्सअप याचा जो शोध लावला होता तो जॉन कोम आणि ब्रायन ॲक्टन यांनी लावला होता. यूट्यूब हे 2005ला स्टीव्ह चेन, चॅड हर्ले आणि जावेद करीम यांनी शोधलं होतं. त्यानंतर इंस्टाग्राम केव्हिन आणि माईक यांनी शोधलं होतं. तसंच टेलिग्राम, तर टेलिग्राम एक चॅनल आहे पण ते काहीसं उपयोगाचं आहे, पण सगळीकडेच धोका आहे. तर टेलिग्रामवर काही चॅनल्स म्हणजे टेलिग्रामचे काही चॅनल्स शैक्षणिक आहेत की जिथे खूप मोठा ग्रुप आपल्याला एकत्र जोडता येतो. फॉर एक्झाम्पल, जे डिस्टन्सचं तुमचा YCMOUचं स्टुडंट असतात, कदाचित तशा ग्रुपला आपण टेलिग्रामला जोडू शकतो. पण काही त्याच्यावर पण अशा गोष्टी आहेत की तिथे पण आपल्याला प्रॉब्लेम येऊ शकतो. सायबर गुन्हेगारी, क्रिप्टोकरन्सी किंवा वेगवेगळ्या वेगवेगळ्या ज्या देशातले कोणीही आपला म्हणजे आपला नंबर जर तिकडे गेला तर कोणी आपल्याला ॲड करू शकतं. तर मैत्रिणींनो, या तसंच गुगल, आता गुगल हे लॉरी पेज आणि ब्रायन यांनी शोधलंय. तर गुगल तशी थोडी कामाची वेबसाईट आहे, पण गुगलला सर्वच माहिती ऑथेंटिक असेल असं नाही. काही वेळेस आपण त्याच्यामध्ये आपली फसगत होण्याची शक्यता असते. तसंच आपल्याला इथे ट्विटर सांगता येईल आणि या सगळ्या ज्या सोशल मीडिया आहे यांचा वापर बऱ्याचशा अंशी काही ठिकाणी महत्त्वाचा ठरतो. आता तुम्ही म्हणाल, मॅडम काय महत्त्वाचं आहे? खरं तर आता हे फेसबुक आहे. पूर्वी असंच वाटे फेसबुक म्हणजे जसं पूर्वी अशी आमच्या काळामध्ये अशी डायरी यायची आणि आम्ही मैत्रिणी एकत्र कॉलेजला आल्यानंतर दुसऱ्या गावची मैत्रीण जर दूर निघून जाईल किंवा कोणी क्लासमेट पण असतील त्यांचे फोटो, त्यांची माहिती असं बुक तयार करायचो, आहे की नाही? मग असं वाटायचं की आता हे ऑनलाईन फेसबुक आहे, पण खरा अर्थ मैत्रिणींनो फेसबुक तर असतं, पण या फेसबुक मागे त्यांचा काय मोटो आहे? तर याच्यावर आपण एखादं जर काम करत असू, आपण जर कोचिंग असेल आपलं, एखादा व्यवसाय असेल, तर त्याच्या ॲड आपल्याला फेसबुक देऊन देतं, म्हणून ते फेसबुक अकाउंट असतं आणि आपण त्याचा खूपच गैरवापर करतो किंवा चांगल्या पोस्ट, व्हिडिओज किंवा इतर माहिती प्रसारित करण्यासाठी आपल्याला फेसबुकचा उपयोग होतो. परंतु या सगळ्या मीडियापासून आपण सजग राहायला पाहिजे. तसंच आता इथे एक सांगता येईल की या सगळ्या गोष्टींमध्ये आपल्याला एक बघायला मिळतं की पूर्वीचा जो जिव्हाळा होता, नात्यांमध्ये एकोपा होता, एक दुसऱ्याच्या घरी खूप लगेच आपण जात असू, मैत्रिणी मैत्रिणींमध्ये जे प्रेम होतं ते ह्या मोबाईलच्या युगामध्ये तुम्ही बघता कधी कधी रस्त्याने तुम्हाला असं चाललाय चाललाय कोणीतरी असं आणि हसतोय, बोलतोय, कोणाशी बोलतोय, कानामध्ये ते काय म्हणता काय हो, त्याच्यानंतर ते आपल्याला असं सुरुवातीला जेव्हा माहीत नव्हतं तेव्हा वेगळंच वाटायचं, परंतु आता माहीत झालं, लोक वेडी झाली. बरेचदा रुमाल बांधून पण मुली जातात आणि खूप वेळा ऍक्सिडेंटला बळी पडतात, कारण की त्यांना लक्षातच येत नाही किती जवळून ते. आणि मोठ्या सिटीजमध्ये आपल्या शिरपूर किंवा धुळ्यासारखं नाहीये की थोडं म्हणजे त्यांना काय, त्यांना जायचं असतं आणि चुकीच्या ह्याच्यात आलं कोणी पण विद्यार्थिनी किंवा विद्यार्थी तर त्याचा अपघातच होतो. तर सांगायचा मुद्दा असा की सगळेच जण जवळपास या मोबाईलच्या आहारी गेलेले आहेत. तर सगळ्यांनाच एक विनंती आहे की हे सोशल मीडिया आहे ना, तर या सोशल मीडियाचे फायदे कोणते, याच्यातून आपल्याला काय घ्यायचंय किंवा याचे तोटे कोणते हे देखील आपल्याला माहिती पाहिजे. मग आता तोट्यांमध्ये काय झालंय तर आपण सारखा मोबाईल बघितल्यामुळे आपले डोळे इचिंग म्हणजे खाजवणे, चिकट द्रव येणे, डोकं दुखणे. बरेचदा आपण म्हणतो, शेवटी ऐकू येतं का? बरेचदा आपण म्हणतो की माझं ना आज खूप डोकं दुखतंय, मला खूप अस्वस्थ होतंय. तर हे कशामुळे अस्वस्थ होतं? याचमुळे की आपण अतिरेक करतो त्या मोबाईलचा. म्हणजे एक तास तर आरामात आपण रात्री पण झोपल्या झोपल्या तो मोबाईल घेऊन त्याच्यावर बघत बसतो. तर हे आपण कमी केलं पाहिजे. आणि त्याच पद्धतीने जे आपल्या नात्या नात्यांचा संबंध होतात हे कमी होत चाललेलं दिसतंय. कोणी कोणाच्या घरी जात नाही. आणि मुली म्हणून तुम्हाला सुद्धा आजची मैत्री ही भविष्यामध्ये आयुष्यभरासाठी कामात येते हे पण तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. तसंच आपल्या कुटुंबाचे रिलेशन, आपल्या सर्व टीचर्स बरोबरचे जे रिलेशन असतात, असं पाहायला मिळतं मॅडम की आता या यूट्यूबच्या जमान्यामध्ये पूर्वी जे मुलं बोलत होते, आता काही मुलं आहेत, आमचे विद्यार्थीच इथे बसलेले प्राध्यापक म्हणून मागे, तर या म्हणजे या युगामध्ये असं होतंय की पूर्वीचे विद्यार्थी आपल्याशी अप्रोच करायचे, बोलायचे ना, तर अजिबात बोलणं बंद. म्हणजे किमान समजा आपण कॅम्पला पण गेलो किंवा 2 दिवस विद्यापीठात पण एखाद्या कशाला वर्कशॉप, ते त्यांचा त्यांचं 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 मोबाईल आणि त्याच्यातच राहतात. तर हे इथे किंवा आपले टीचर्स आहे, आपलं कुटुंब आहे, तर यांच्याशी नाती पण आपल्याला जपावी लागतात, कारण ही नाती मैत्रिणींनो ही खूप कामात येतात. ज्यावेळेस तुम्ही आमच्या वयाचे होणार किंवा मी आज 55 वर्षाची आहे तरी सुद्धा आमचे टीचर आम्हाला आठवतात. आणि कौटुंबिक नाते सुद्धा बरेचदा आपण टाळतो, काही ठिकाणी जाण्याचं टाळत असतो की मला नाही जायचं, तर हे सगळं केलं पाहिजे. आणि याच्यामुळे काय झालंय की भावनिक संपर्क हा तुटलाय. आता काय झालंय की 2000 20च्या ऐवजी 2047 साली महासत्ता बनेल असं म्हणताय. पण केव्हा? जेव्हा तुम्ही प्रत्येकाने ठरवलं की मी माझ्यामध्ये ॲबिलिटी आणेल, मी करू शकते, मला देवाने सगळ्या प्रकारचे चांगले अवयव दिलेले आहे, माझा म्हणजे कोण मी अंध नाही, मला सगळंच दिलेलं आहे. आपल्यासारखे कितीतरी मित्रमैत्रिणी आहे की बरेचसे अंध आहे, कोणाला ऐकू येत नाही, कोणी हाताने पांगळा आहे, चालता येत नाही. आणि मग आपल्यामध्ये इतकी क्षमता असून आपण या सोशल मीडियाच्या युगामध्ये आपण त्याचा फायदा करून घेतला पाहिजे, न की आपण त्याच्यामध्ये विळख्यात आपण सापडायला पाहिजे. कारण की बाकीचे ज्यांनी हे तयार केलं त्यांच्या मागे दोघी उद्देश होते, एक फायदा पण त्यांच्या देशाचा असेल दुसऱ्यांचा, आणि त्याच पद्धतीने तरुणाईचा तोटा पण. आणि म्हणूनच आपल्या लक्ष्या समोर म्हणजे आपलं जे ध्येय असतं, आपलं जे उद्दिष्ट असतं, या उद्दिष्टापासून आपण विचलित होता कामा नये. आणि म्हणूनच आता बरेचदा बघा, तुम्हाला अजूनही तुम्ही जर रस्त्याने गेला छोट्या गावाला किंवा धुळ्याला, कोणत्याही गावाला, शिरपूरला, तर काही ठिकाणी पारावर किंवा मंदिरावर किंवा जिथे जागा सापडेल शांत ठिकाणी जुनी मंडळी आजोबांच्या वयाची ती छानपैकी गप्पा मारत असताना दिसते. का बरं असतं? त्यांची जी घनिष्ठ मैत्री आहे ना, याचमुळे. त्यांना जर म्हटलं यूट्यूब काय असतं, त्यांना जर म्हटलं ट्विटर काय असतं, ते म्हणतात आम्हाला ही भानगड काही माहिती नाही, कारण त्यांच्या जमान्यामध्ये ते नव्हतं. आपल्या याच्यात आहे, पण आपण त्याचा जपून वापर करायला पाहिजे आणि व्यवस्थित त्याचं युटिलाइज करून घेतलं पाहिजे. त्याच पद्धतीने सोशल हा जो प्लॅटफॉर्म आहे मीडिया, तर याच्यामध्ये आपण ऑनलाईन यावर मिळणारी माहिती सर्वच ऑथेंटिक नसते आणि म्हणून काही वेळेस ती आपल्याला विकृत माहिती पण मिळते. त्याचबरोबर बऱ्याचशा म्हणजे आपण ते क्रेडिट घेतो की काय मी कॉलेजला जाणार नाही, मी अभ्यास करणार नाही. आता तुमची गोष्ट सांगत नाही, पण आता जो नवीन ट्रेंड आलाय की सगळ्या आम्हा टीचर्सला, प्राध्यापकांना असं संशोधन करावं लागणार आहे की मुलं काय येत नाही, मुली काय येत नाही बुवा वर्गामध्ये, का आपल्यामध्ये काहीतरी कमतरता आहे का शिकवण्याला, आपण तर इतक्या डिग्र्या घेतलेल्या आहे, मग त्यांना आपण पण तर कंटिन्यू बसायचो 5-5, 6, 5:30 वाजेपर्यंत कॉलेजमध्ये. पण आजकालच्या मुली आणि मुलं थोडा पण वेळ झाला की त्यांना नकोच असतं कॉलेजला. तर हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. तर याच्यामध्ये आपल्याला या सगळ्या गोष्टींचा विचार करायला पाहिजे की ही तरुणाई किंवा हा जो तुमचा काळ आहे हा भविष्यासाठी तुम्हाला तयार करत असतो, वेगवेगळ्या संधी तुम्हाला देतो. त्याच पद्धतीने आता जर आपण असा विचार केला सोशल मीडियाचा की याच्यामधून आपल्याला कोणता फायदा होतो, तर या सोशल मीडियाचा फायदा होताना तुम्हाला सगळ्यांना AI माहित आहे? What is mean by AI? Artificial intelligence. मग सगळ्यांना चॅट GPT माहिती आहे? चॅट GPT म्हणजे काय असतं, कोण सांगेल मला?
हुशार मुली आहे तुम्ही SPDMच्या, हो ना? ChatGPT हल्ली असं ChatGPT मध्ये आपण कोणतीही माहिती त्याला विचारली तर तो बरोबर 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 उत्तर देतो, पण ती किती तो स्वतःच सांगतो की ही किती ऑथेंटिक आहे मला माहिती नाही. म्हणजे खूप सारा डेटा, जसं ती म्हणजे आपली एखादी टीचर आहे, रोबो टीचर, हां, त्या रोबो टीचरमध्ये फक्त प्राण नसतो आहे ना, ती सगळ्यांना शिकवते आणि इथे काय तर हा बराबर माहिती काय जे लागेल ते देत असतो. तर काही गोष्टी ज्या आहेत याच्यामध्ये या सोशल मीडियाच्या त्या विद्यार्थ्यांना उपयुक्त आहे, तर विद्यार्थ्यांनी ते म्हणजे लक्षात घ्यायला पाहिजे. आता उदाहरणार्थ या ऑनलाईन मध्ये आपल्याला जे मूक्स आहे, मॅसिव्ह ओपन ऑनलाईन कोर्सेस, तर हे मूक्स आहे, तर हे तुमच्यासाठी उपयोगाचे आहे. तशाच ज्या काही वेबसाईट आहे, उदाहरणार्थ कोर्सेरा झालं, खान अकॅडमी झालं, ग्रामरली झालं, क्विझलेट झालं, उडेमी झालं, अशा कितीतरी आहे. किंवा काही फ्री पण असतात, ई पाठशाला झालं, बैजूस फ्री स्टुडंट मटेरियल झालं, किंवा www.swayam.gov.in याच्यावर पण खूप सारे कोर्स आहे. तुम्हाला फक्त शिकायचे असेल तर तिथे तुम्हाला त्याचं लॉग इन करायचं आहे, शिकायचं आहे, आणि जर तुम्हाला परीक्षा द्यायची असेल तर तुम्हाला फक्त 1000 वगैरे रुपये फी लागते आणि परीक्षा द्यावी लागते, प्रमाणपत्र मिळतं. तर एकच सांगायचं आहे की याच्यामध्ये तुम्हाला खूप सारा स्कोप पण आहे, पण तेवढेच धोके पण आहे. तर या सोशल मीडियाचा प्रत्येकाने जपून वापर हा केलाच पाहिजे. मैत्रिणींनो, आपल्या आयुष्यामध्ये आपल्या प्रत्येकाला, आणि हे पण लक्षात ठेवा की या सोशल मीडियामध्ये वेगवेगळे जे गेम्स आहे, आता भरपूर नवीन गेम्स आहे, पण PUBG वगैरे सारखे गेम आहे, म्हणजे असे गेम्स आहे की ते चांगल्या चांगल्यांना ते खेळायला लावून की तू असं कर, आणि तो इतका ॲडिक्ट होतो की कितीतरी उदाहरणं की ती विद्यार्थिनी किंवा तो मुलगा किंवा जो खेळत असेल तो मरण पण पावलेला, म्हणजे तो आत्महत्या करून घेतो. तर हे जे आहे ना, हे सगळं आभासी जग आहे आणि आपण आता जे वावरत आहे ना हे खरं जग आहे. तर बरेचदा आपल्याला आपले पालक सांगतात, आपले टीचर्स सांगतात, काय सांगतात, चांगल्या गोष्टी सांगतात, पण आपल्याला काय मनातून आवडत नाही. आपण टीचरला तर बोलत नाही, पण आईला म्हणतो, बस ग बाई तुला काय माहिती आहे, हे खूप कामाचं आहे, मग आम्हाला हे लागतं, आम्हाला हे पण लागतं, पण त्याचा योग्य वापर करा, जेणेकरून आता बघा तुम्ही, मी काय इथे उभी आहे की मला आज टीचिंगचं 29 वर्ष आहे स्कूल आणि ते धरून, तर मी असा पण विद्यार्थी बघितले की सिन्सिअर मुलं असतात आणि अगदी छोट्या छोट्या गोष्टींसाठी ह्या सोशल मीडिया असेल किंवा या सोशल मीडियामधून झालेलं प्रेम प्रकरण असेल किंवा एखाद्या विद्यार्थिनीचा पेपर खूप कठीण गेला, फेल झाली, मग आता काय करू? अरे आपल्याला देवाने इतकं सुंदर शरीर दिलंय आणि सरळ ते कोणाची पर्वा न करता डायरेक्ट आत्महत्या करतात. तर हे पण मैत्रिणींनो अत्यंत चूक आहे. कोणतीही चूक आपल्या आयुष्यात घडली, कारण की एकच व्यक्ती असते जी परमेश्वर आहे, जो देव आहे, तो चूक करू शकत नाही. आपण सामान्य माणूस आहोत, आपल्या प्रत्येकाकडून कोणती न कोणती छोटी मोठी चूक तर घडणारच आहे. मग जर एखादी कोणती चूक घडली तर आपण आपला स्वतःला संपवणं हे त्याच्यावर पर्याय नाही, तर त्या समस्या, त्या जी पण समस्या असेल त्याच्यातून मार्ग काढणं. आता याच्यामध्ये सुद्धा खूप सायबर क्राईम जे वाढलेले आहे, बरेचदा आपले बँक अकाउंट चे नंबर जातात, घाईघाईमध्ये आपल्याला कॉल येतात, तुमचं अमुक सांगा, तुमचं पॅन कार्ड सांगा, तुमचं हे, तर हे सुद्धा सावधतेचा आपल्याला इशारा लक्षात ठेवायला पाहिजे की घाईघाईत फोनच नाही उचलायचा किंवा उचलला तरी शांततेने त्यांना रिप्लाय करायचं. कधी आपण फसू शकतो. आपण बरेचदा आपल्या व्हॉट्सअपला पण फोटो लावतो, त्याचा सुद्धा गैरवापर हे सायबर भामटे लोक करत असतात. तर त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी सजग राहिलं पाहिजे आणि युवती म्हणून एकच लक्षात घेतलं पाहिजे की आपण जे शिकत आहोत या शिक्षणाला अत्यंत महत्त्व आहे. आपण म्हणतो की पुढे काय, पण असंच सिलेक्ट करायचं पुढे की आपल्याला जॉब मिळू शकेल आणि जे पण शिकलंय त्याच्यामध्ये आपण अर्थार्जन पण करू शकू. कारण की मैत्रिणींनो, देवाने आपल्याला बनवलेलं आहे की नाही. आपण या जन्मी आपल्याला पुन्हा पुन्हा जन्म कधी मिळतो का? कधी ऐकलंय का असं की म्हणजे आपण तर येऊ आलेलो असतो दुसरा जन्म घेऊन, पण काही आठवतं का आपल्याला की मी मागच्या जन्मी अमुक होती? नाही. म्हणून मला तरी असं वाटतं की आपल्याला हा जन्म जो मिळालाय हा आपल्या पुण्यामुळे मिळालेला आहे आणि म्हणून आपण आपल्या या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे आणि आपण चांगल्या पद्धतीने आपलं जीवन व्यतीत केलं पाहिजे. विद्यार्थिनी, युवती यांचं कर्तव्य आपण जाणलं पाहिजे. आपल्या आई वडील ज्या कळकळीने आपल्याला इथे शिकायला पाठवतात हे शिक्षण आपण पूर्ण केलं पाहिजे. तुमच्या समोर जी उद्दिष्ट आहे, जी ध्येय आहे किंवा तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला जे बनायचं आहे त्याच्यासाठी धडाडी धरा. फक्त असं नका म्हणू की अरे ही माझी मैत्रीण पुढे गेली, तो माझा मित्र पुढे गेला, असं न म्हणता मी का नाही जाऊ, मला पण तर टीचर, इतके सगळे टीचर्स आहे, मला पण मार्गदर्शन करतील. आणि त्यातूनच तुमचं पुढे जिद्द जर पकडली तर जिद्द, आत्मविश्वास, कष्ट करण्याची तयारी आपल्या अंगी नक्कीच असली पाहिजे मैत्रिणींनो. कारण की कधीच जी पण व्यक्ती मोठी होते, आता मोठी होते म्हणजे जी पण यशस्वी होते त्या यशस्वी व्यक्तीच्या मागे त्याची जिद्द, त्याची दुर्दम जी आकांक्षा असते, ती त्याची अपेक्षा असते, त्यानंतर चिकाटी असते, प्रचंड मेहनत करण्याची ताकद असते आणि तो कधीही संकटांना हारत नाही. म्हणजे संकट आल्यावर काय डगमगून जात नाही. तर अशाच पद्धतीने सोशल मीडियाच्या कोणत्या पण गोष्टी वापरताना तुम्ही सावधगिरीने वापरा किंवा तसंच तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही जे कोर्स आहे, आता मॅडमला विचारलं मी, UGPची दोघं विद्यार्थिनी आहे तिथे, तर तुम्हाला पुढे खूप स्कोप आहे, खूप संधी आहे आणि आमच्या काळात नव्हतं अशा तुम्हाला बरेचसे कॉलेजेस पण आहेत आणि ऑनलाईन प्लॅटफॉर्मसुद्धा आहेत. वेगवेगळ्या डिग्र्या तुम्हाला डिस्टन्स एज्युकेशनच्या घेता येतात. तर त्याच्यामुळे फक्त सावध म्हणून सोशल मीडियाला जपूनच आपण प्रत्येक गोष्ट पाऊल टाकलं पाहिजे आणि आपल्या जीवनामध्ये आपलं ध्येय हे निश्चित असलं पाहिजे. कारण की मैत्रिणींनो, तोच विजेता असतो की जो अपयश जे असतं हे अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. आणि आपल्याला बरेचदा वाटतं अरे मला येत नाही, मी फेल झालो, मी करू शकत नाही. पण जर आपण अपयशी झालो तरच आपण जिद्दीने प्रयत्न करून यशस्वीतेकडे जातो. आणि म्हणून या सोशल मीडियामध्ये आपण या सोशल माध्यमांचा योग्य प्रकारे उपयोग पण करायचा. तुमच्यासमोर बऱ्याचशा अशा महिला होऊन गेल्या आहेत, झाशीची राणी आहे, इंदिरा गांधी आहे, कल्पना चावला आहे, बऱ्याचशा अशा महान थोर महिला होऊन गेल्या की त्यांची उदाहरणं आपल्या डोळ्यासमोर आहेत आणि आपण त्याप्रमाणे करू शकतो. आणि म्हणूनच तुम्हाला सगळ्यांना तुमच्या भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला तुमच्या जीवनाची लढाई जी आहे, आपल्याला वाटतं जीवन हे सोपं वाटतं जेव्हा आई वडील असतात, ज्या वेळेस कोणत्या पण वयात आई वडील नसतात ना त्यावेळेस कसं वाटतं हे ज्यांच्या आई वडील नाही त्यांना विचारून बघायचं. आणि म्हणूनच आपल्या आई वडील ज्या जिद्दीने आपल्याला पाठवतात त्या पद्धतीने आपण इथे काय करायचं आहे, अभ्यास करायचा आहे आणि पुढे जायचं आहे. तर तुम्हा सगळ्यांना तुमच्या आयुष्याची लढाई जिंकण्यासाठी माझ्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही सकाळपासून बसलेले आहात आणि काही मुली कंटाळलेले आहेत, तर मी इथे थांबते. मला परत आयोजकांनी संधी दिली म्हणून मी त्यांचे धन्यवाद.